सर, आपण इथे या मार्केटमध्ये आपण वेगळ्या वेगळ्या व्यवसायांनी म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणाने खूप पाय रोवून उभे आहात. इथल्या जनतेचे अनेक प्रश्न पण तुम्हाला माहिती असतील. आपण तनिष्का गट पेण पनवेल, रोहा पनवेल अशी शटल चालू व्हावी, पेण CST local चालू व्हावी यासाठी आपण काही प्रयत्न करतोय. तर खरंच ह्या आपल्याला गरजेचे आहेत का किंवा एक्सप्रेस train थांबणे आवश्यक आहेत का, याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, निश्चितच, कारण तनिष्क ग्रुप हा जो उपक्रम राबवत आहे त्याला सर्वप्रथम माझ्या शुभेच्छा. मी ह्या प्रभागाचा पूर्वी उपनगराध्यक्ष होतो. उपनगराध्यक्ष असताना लोकांच्या सोबत काम करायची मला संधी मिळाली. त्यावेळेस असं जाणवलं की पेण आपलं सेंट्रल प्लेस असून देखील की तेवढं डेव्हलप विकास होऊ शकला नाही, कारण पेण हे सेंट्रल असलं तरी त्याला कनेक्टिव्हिटी नाही आहे. की आज आपण बघितलं की पेणवरून पनवेलला जर यायचं झालं तर रस्ते आणि इतर ज्या गोष्टी आहेत, बसची सुविधा पण अपुरी आहे. त्या संदर्भात मागे आम्ही विद्यार्थ्यांशी पण संपर्क साधून त्यांच्या भावना जाणून घेतल्या होत्या, त्यांच्याकडनं एक निवेदनही घेतलं होतं. पण पुढे ते तेवढं STनी म्हणा किंवा बाकी इतर संस्थांनी तेवढं काही लक्ष दिलं नाही. पण आज तुम्ही हा जो उपक्रम राबवताय तो खूपच चांगला आहे आणि एक व्यापारी म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेच, पण एक बिल्डर व्यावसायिक म्हणून युनायटेड ग्रुपनी आम्ही कायम तुमच्यासोबत राहू ह्या ईर्ष्येनेच आम्ही तुमच्यासोबत आहोत. कारण की मला आठवते की तुम्ही स्वतः त्या ज्यावेळेस आलात, उदय साठे, मी, सचिन शृंगारपुरे बोलत असताना तुम्ही हा उपक्रम कशा रीतीने राबवतात या संदर्भात एक अंदाज घेतला. त्यावेळेस असं जाणवलं की तुम्ही जे उतरलेले आहेत या उपक्रमामध्ये ती मागण्या पूर्ण केल्याशिवाय तुम्ही लोक गप्प बसणार नाही आहात. कारण की तुमच्यासोबत चर्चा करताना तुम्ही सांगितलं की मोर्चा ही आमची पहिली सुरुवात आहे, जेणेकरून railway प्रशासनाला या इथल्या पेण लगतच्या पेण शहराच्या लोकांना असलेली आवश्यकता जी आहे ती तिथपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात. पण ह्या माध्यमातून जर ह्या railway प्रशासनाला जाग आली नाही तर तुम्ही पुढे भविष्यात उपोषण करणार आहात. त्याच्यानंतर रेल रोकोचं तुमचं हे आहे, म्हणजे तुम्ही हा जो संकल्प सोडलेला आहे तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत असं तुमच्या बोलण्यातून सगळ्यांच्या जाणवलं. त्यामुळे आम्हीही विचार केला की तुमच्या मागे आम्ही उभं राहणे गरजेचं आहे. अर्थात काही लोकांचं असं म्हणणं हा शेवटी ह्याचा फायदा सगळ्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट हा सगळ्यांना होणार आहे. जर railway ची फ्रिक्वेन्सी वाढली, railway च्या इतर ज्या मागण्या आहेत ज्या मान्य झाल्या तर पेण शहराचा विकास होणार आहे. पेण शहराचा विकास झाल्यानंतर प्रत्येक वर्गाला त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट बेनिफिट मिळाले, मग तो विद्यार्थी असो, व्यावसायिक असो की इतर कोणीही असो.
आणि मेन जे आपलं पेण या शब्दाचा अर्थ काय आहे, पेणे म्हणजे मुक्काम. मुक्कामाची जागा जी आहे ही पेण आहे, पण पेण तेवढ्या प्रमाणात विकसित होत नाही कारण की त्याची असली कनेक्टिव्हिटी. त्यामुळे हा तुम्ही जो उपक्रम करताय, मी तर सर्वांना आवाहन करेन, नागरिकांना, इतर सगळ्या लोकांना, की ह्या तनिष्क ग्रुपनी जो हा चांगल्या प्रकारे जो उपक्रम राबवला आहे त्याला pen railway संघर्ष समितीही सोबत आहे. अशा सगळ्या तऱ्हांनी सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपण जर त्या मोर्चामध्ये सहभागी झालो तर निश्चितच यश मिळेल. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.